माय वा अक्का, निसं बडाई ना वाट ना बिन माले जपी जपी. हा, जरासं गरबा लेतीस नाही माहिती तुम्ही बी. हा, मग दखिले अंग पाट टोटवी जास, मग मोके बी जात जपी जपी. तुम्ही बी झोपतीस नाही बाई. माय मग देवधरण मी ठोके का जप आलेलेच का बरं आपण? जरासं गाणं कीर्तन म्हणा, मग काही नाही. हा, मग जप आले ती आडे इतलं की गई तू माय वा. अक्का, तुम्ही कोणती बाईनं नाव काढाय ना बबिता ना? ती घर बी गण जप जपनीस कावर राहील शेती कायम जपानच जकी रासी. आ मग आपल्या अशी वाट असते बबिता गण तर रैशे आणि जपान आवडच नाही नी, पण तिला शे ना बहीण. आ जप जी प्यारी शे. मग माय वा अक्का, हा तुम्ही मस्त बटेल जनाजी माय. हा तर दाखिले बाय जाणं मस्तपैकी कचोऱ्या आणि पावडा आणि बडाईना खाई राहिली बहीण. आ मग आपली चुंगा तर राहू देस, मी बी दूर ते ना दाखवू बहीण. माय हो, बाई जाते म्हणे, माय म्हणे मी फिरी येस म्हणे पंडाल म्हणे म्हणे खावा चालले गेली नाही. बाई जाय बी चांगली खोल महिना शे ना बहीण. माय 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 बाई जांगत बाई जकी नाही म्हणे. माय वा अक्का, बाई जाणे हो आडे बडेल शी बरं. बाई झाले का तुम्ही ना काही बी बोली राहिण्यात बाई जशी एक मिनिट राहतीच नाही. हा मग आम्ही कुठे येडं वाकडं बोलायला बिन बाय झाले. हा मग बाय झाले बी आमल्या ते थांब जराशी. बाय जा बी एकली एकली फिरा पैकी जास ना. हा का मी बी आणत बटेलेच बिन म्हणा बी निसा पाय दुकान लाग्यात फिरी फिरी तडे जरासं ऐकर लागरा तुम्ही. हा मग चटया चुटया आथरू लागला तो बिचारा दल्ल्या बाया होत्यात. मग तिसनावरी काय आथरा राहतात ते मग चाल बिन मदत कर लागत जराशी. हा ते चांगल्या वीस पंचवीस बाईस नाही मारले तशी सांग हं. माय म्हणतो हा करी देस करा मा कोणी झिंजाय जास माणूस नी बारीक होई जास नी आई वी जास म्हणतो. त्यामुळे म्हणे मग बटासले कर लाग मग ते पाहिजे. अरे इथे गर्दी बी नाही, आपली बारी जागा भेटे जायले पण. हा जपाले उठाले बटाले तानच नाही बी, कोणा धक्का नको भुक्का नको. मग बोले बाबाने आपले बारी जागा दे दिदी. आपण काय म्हणू, माय हो जागा भेटी का नाही, माय हो जागा भेटी का नाही. पण दका तुम्ही मोके चोके आपल्या आपला बडा बिस्तार टाकी टुकीस नी तयार. हम्म, मग दोन दोन जण माय जाती एक एक बिस्तारवर. हा, नाही होत तरी मी का सांग राहिनो तुला अण्णा बिन्ना काय ना का? हा आय हो अक्का, तुमले ना अण्णाला ते सांगा बिंग ना, तुम्ही बेकार बोलशात अण्णाले. अण्णाले पहिले ना डायबिटीस से अशा चहा पिराय ना, अशा चहा पिराय ना, ते नाही खरं काम बहीण, नाही खरं काम हा. बेकार काम शे अण्णा ना, चहा बेकार पिराय ना बहीण. माय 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 म्हणत. हा अक्का बिकाचं माहित पडणार ना, अक्का बारा वाजता टाकी व म्हणे माय व तुला अण्णाला पटी राही ना मग. माल म्हणे मी एक कप चहा पिणी राहीन म्हणे आते आटे. हा आणि इथला चहा बरं वचडी राही ना तुला अण्णा कदाशी मला सांगते जास मी तटे. ओ बिना अक्का म्हणा जुगा बरा बरं म्हणा नको सांगजात बिंजात तुम्ही लते अण्णा मन संगे ना. हा मारक्या बेलने का की म्हणता मनकडे अक्का ही लागी ना माया अण्णा मग नाही बी मला जाणच पडी तडे तुला अण्णा ना संधीना फायदा आलेस मग. हा होई ना अक्का, ते बेकार पाटा पडे बिना अण्णा ना. हा मग
चाय पिएंगे हम तो चाय पिएंगे, चाय पिएंगे हम तो चाय पिएंगे.
तुला जरा का नाही शरम बिरम शे का काही नाही व? हा काय कमाल करतस बिन डॉक्टर ना गरज नाही बरा पैसा भरा जातस ना अशान प्रसादी ऐकतस नाही ऐकतस नाही म्हणना पणा म्हणना पणा नडस ना घर जायचे मग लगेच दवाखाना मग घाला पैसा. हा मग डॉक्टरने दाखव आपले चहावर दिले तरी इथले तिथले आपण मारी देतस. अरे तुम्ही भाऊ कराय ना. हा भाऊ लहान भाऊ जीवले तसा तुम्ही बी. हा कबड्डी की खाणे लाई दिदी तुम्ही. हा माय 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 माय. हा तुम्ही ते हा ऐकूच म्हणतच नाही.
हा मी कुठे काय कर सांगते काय करे बरं?
अगं मला काय अठ्ठावीस तासी विचारे राहीनात तुम्हाला हात ना कप दखी राहीन म्हणते मी. हा आणि चहावर चहा चहावर चहा मग तुमला जरासं शे का काही नाही. माय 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 बेकार काम शे बरं तुम ना नाही तरी लय तो बिन तुमले तुम्ही दाडे माली पुरा आराय मारी मारी पुरा भांगी करणे लाई दिदी माल तुम्ही. हा मग काय कमाल करतस बी तुमनं बी खरंच नाही दादा.
मी चहाच पिरानो ना, कुठे काय करानो बरं मी? हा मग मा पैसा पिते का देस नाही तू मोडा तोडा आले.
अरे बटा बेटी राहणार टाईमवर चहा पाणी जेवण नाश्ता बिष्टा दूध. हा दूध पैशाचं काय गरज होती आडे नानपेटी मध्ये टाकाय घेत ना आपला पाचशे रुपये. मग कसायला जास्त धोका चालली राहणार तुम्ही. मग पैसा अरे जुन्या पाना चोरा द्या राहणार मग.
तुझे चबर चबर नको करू बरं, चबऱ्या उठ निघत.
नाही, मी तुमले ना आते मी सांगाव जरा आहे ना तुमने तब्येत बिगडी तरी सांगसू मी आते. हा म्हणजे तुम्ही देवजी कर निजर करताच बाई माय हो. चाललो मी आते. हा चहा प्या का नका प्या, मी एक शब्द बी बोलाव नाही. मी जे एक शब्द बी काढा ना ते फुटी निघी म्हणा तोंड.
हा जाय बाई.
का माय पोरी म्हणे आका कधी गई? काय सांगू बेन पाहिजा बिचारी आका निसी थोडी थोडी बस. हा अण्णाला बी पटान पाहिजे का नाही बरं? हा चहा प्यावाना नानाच थोडी राहणार नाही. हा घर आका बिचारी निकळत नाही, चहा एक कप कर दे, अर्धा चंपी साखर आणि एक चंपी दोन चंपी चहा, मग ती फिका चहा राहे नाडे कशी शे फिका ते फिका नाको दिनभर पीज राहणार पीज राहणार चहा सिम्माने म्हणतो चहा पेवाले. मग आका पण म्हणे सांगितली तिथं बहीण आका जायले मग अण्णाला पाटा पाडाले. तू का माहिती बी अण्णा ऐकच नाही. जाऊ द्या अक्का, इथला गुस्सा म्हणा करावा अण्णाला तुम्ही सांगे उन्हात ना ऐकतीन ते बरं, नाही ते जाऊ द्या. तुम्ही नका थोड्या थोड्या बा बोले बाबा पंडाल मायले ते सुमेन आज. हा काल शेवटला तिने आज अं, मारल्या मजा. मग काय करतेस आनंदल्या मस्त. हा माय काय करत. हा मग माते ना कशी बिवी राही ना बहीण. हा इथला चहा पिरा ना मोठा बोबी. जाऊ दे वा अक्का जाऊ दे. आते ना बटा जणीसी मूड चांगला ठेवा आणि बटा जणीसी भजने म्हणा एक एक उका वाते. माय अक्का भजने मध्ये तरी मन शांत होई जाई ना मग खरं आहे माय. काय जा आज भजने म्हणा ना तुम्हाला पण सुरू करा बरं. हा माय मीच म्हणत ना. दिल तुझको दिया हो भोलेनाथ, दिल तुझको दिया हो भोलेनाथ, हे क्या कर दिया हो भोलेनाथ, हे क्या कर दिया हो भोलेनाथ, हो भोलेनाथ, हो भोलेनाथ, दिल तुझको दिया हो भोलेनाथ. मैं तो बैठी थी गंगा किनारे, मैं तो बैठी थी गंगा किनारे, मेरा मन हर लिया हो भोलेनाथ, तुझे क्या कर दिया हो भोलेनाथ, दिल तुझको दिया हो भोलेनाथ. वा बाईचा बदल भारी म्हणा बाई, वा भारी वाटणं गड्या. का तर तर तू म्हणू गावाते भोले शंकरा तुमा कसा विसरू बाबा, तुम्हाय मी करू भोले शंकरा तुमा कसा विसरू बाबा, तुम्हाय मिल करूं. म्हणले हो माझ जशी ना तशी बोले बाबा आले, फक्त मन ना बा पाहिजे. हा, येड वाकड मग द शब्द बी आता जाता वय जातस, पण काय करा ना आते जे ते म्हणे देव माय. हा, माय बथर करत आई दुनियानं बडाई नाही राही ना. कस काय सांग राही तू का बबिता? तू म्हणू का? हा, दोन तीन शब्द का म्हणस ते पण म्हण. हा, माय म्हणस, मी कुठे नाही म्हण राही अक्का. मग डमरू वाले बाबा तुझे आना होगा, डम डम डमरू बजाना होगा, डमरू वाले बाबा तुम्हें आना होगा, डम डम डमरू बजाना होगा. हा, मग दगते मी म्हणसा माय. हा, मी म्हणसा अक्का. कब से खड़ी हूँ झोली पसार, क्यों ना सुने बाबा मेरी पुकार, कब से खड़ी हूँ मैं झोली पसार, क्यों ना सुने बाबा मेरी पुकार, मुझे तेरा ही सहारा है, मेरे भोले बाबा, मुझे तेरा ही सहारा है, मेरे भोले बाबा, मुझे तूने ही बुलाया है, मेरे भोले बाबा, तू जगत का पालनहारा है, मेरे भोले बाबा. आई भजन ऐकायचं ना मनात मनमा अशी वाजता बेन नाही खरं काम दादा, बस भारी वाटत बी नाही भजन म्हणा टाइम रे माळे खरंच बेन. हा, कोणी का म्हणे ना अशा मनले इथलं भारी वाटत ना. हा, आपलं मन मना दुःख हरण विजास. राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ काय भेटतील मग. हा, हसी मजाक, देवभक्ती सगळं. हा, तोपर्यंत टाटा, बाय बाय.